बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि आचरा पोलीस ठाण्याच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आचरा ग्रामपंचायत ते आचरा बीच अशी भव्य रन फॉर युनिटी एकता दौड आयोजित करण्यात आली होती. याची सुरुवात आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस पोलीस निरीक्षक प्रदीप पोवार यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी आचरा उपसरपंच संतोष मिराशी, व्यापारी संघटना अध्यक्ष अर्जुन बापर्डेकर, ग्रामपंचायत सदस्य किशोरी आचरेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास टेंबुलकर, मीनाक्षी देसाई, पोलीस कर्मचारी मिलिंद परब, अमित हळदणकर, सौ परब, स्वाती आचरेकर, पोलीस पाटील जगन्नाथ जोशी, विठ्ठल धुरी, सीताराम सकपाळ, दिनेश पाताडे, अमोल पेडणेकर यांसह अन्य पोलीस पाटील, होमगार्ड, विद्यार्थी, ग्रामस्थ आदी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी एकतेची शपथ घेतली.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.